नमस्कार, बातमीपत्रात आपल्या सर्वांचं स्वागत. पाहूया विशेष बातमीपत्र. लोहा तालुक्यात जलजीवन मिशन योजनेच्या कामाचा उडाला बोजवारा. जलजीवन योजनांच्या कामाची चौकशी करण्याची जनतेची मागणी. लोहा तालुक्यातील जलजीवन मिशन योजनेअंतर्गत झालेली कामे त्रुटी पाहिल्यावर ही योजना नेमकी कोणासाठी? सर्वसामान्य जनतेला पाणी मिळावे यासाठी की लोकप्रतिनिधी, अधिकारी आणि ठेकेदार यांच्या भल्यासाठी, असा जनतेचा सवाल उपस्थित केला आहे. शाश्वत पाणीसाठ्यावर नळ पाणी पुरवठा योजना करून हर घर नल से जल ही जलजीवन मिशन महत्त्वाकांक्षी योजना केंद्र आणि राज्य सरकारने आपली आहे. मात्र ही योजना ग्रामीण भागात अधिकारी आणि कंत्राटदाराच्या संगनमताने सदोष कामे केल्याचे बरगळली आहे. लोहा तालुक्यातील अनेक कोटींची योजना पूर्ण झाल्याचा प्रशासनाचा दावा आहे. मात्र अनेक योजनांची कामे ही निकृष्ट दर्जाची असल्याच्या ग्रामस्थांच्या तक्रारी आहेत. लोहा तालुक्यातील बेरळी खुर्द गावात राबविण्यात येत असलेल्या योजनेबाबत स्थानिक ग्रामस्थांनी तक्रारी केल्या आहेत. मात्र असे असतानाही अधिकारी व ठेकेदार यांनी त्याकडे दुर्लक्ष करत काम पूर्ण झाल्याचे दाखवत काही प्रमाणात बिलही अदा केल्याची ग्रामस्थांची तक्रार आहे. प्रत्यक्षात अंदाजपत्रकप्रमाणे कामच झाले नसल्याचे ग्रामस्थांनी सांगितले आहे. तालुक्यात या योजनेच्या कामाबद्दल स्थानिक जनतेच्या तक्रारी आहेत. या योजनांचे ठेकेदार नेमके कोण, प्रत्यक्षात काम करते कोण, काम पूर्ण होण्या अगोदर बिल काढून कसे होते, असे ग्रामस्थांनी उपस्थित केलेले प्रश्न आहेत. लोहा तालुक्यातील या एकूण जलजीवन मिशन अंतर्गत सुरू असलेल्या कामांच्या दर्जाबाबत पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. हर घर जल याचा नारा देत शासनाने सर्वसामान्य जनतेसाठी कोट्यवधी रुपये खर्चून हाती घेतलेल्या महत्त्वाकांक्षी जलजीवन मिशन योजनेचा नांदेड जिल्ह्यात पुरता बोजवारा उडाला आहे. अधिकारी आणि ठेकेदार यांनी हातमिळवणी करून या योजनेचे उखळ पांढरे करून घेतले आहे. मौजे बेरळी खुर्द गावात जलजीवन मिशन अंतर्गत राबविलेल्या योजनेचे काम निकृष्ट झाले असून या कामाची उच्चस्तरीय चौकशी करण्याची मागणी स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. तसेच बेरळी खुर्द गावातील या योजनेत गैरप्रकार झाल्याची तक्रार सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब बुद्धे यांनी नांदेड जिल्ह्यात सुरू असलेल्या जलजीवन मिशन योजनेअंतर्गत कामाचे ऑडिट करण्याची मागणी करत या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून योग्य ते कार्यवाही करण्याची मागणी विभागीय आयुक्ताकडे केली आहे. जनतेचा आवाज 24x7 न्यूजसाठी उपसंपादक चंद्रकांत वाघमारे, नांदेड.